हॅलो गाईज, नमस्कार सर्वांना. कशा आहेत? मस्त मजेत ना? तर तुम्हा सगळ्यांना धुलवडीच्या खूप खूप शुभेच्छा. तर येताय ना कलर खेळायला? आता आमची तयारी सुरू आहे धुलवडीची. आता इथे ना बलून भरणार आहे आम्ही, त्यासाठी हे कलरचं पाणी, त्याच्यात काची कलर मिक्स करत आहे मी. आणि आता मला त्या पाण्यामध्ये हात बुडू वाटत नाही, कारण की कलर लागेल. पण नंतर माझे हाल असे होत आहेत ना, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर आता मी म्हणते की मला काहीतरी मिक्स करायला पाहिजे पाहिजे पण मी ठीक आहे म्हणलं की मग मी हातानेच मिक्स केला कलर. आणि मला खूप सारे बलून भरायचे होते, कारण की माझ्या बाळाने मला म्हणले होते की आई मला सगळे बलून भरून दे.
हम्म पाणी जास्त झालं ते.
तो एवढा मागे लागला होता ना, आणि त्याला दम निघेना झालता की कधी बलून भरून देते आणि मी कधी जाऊन मित्रावर जाऊन तो फोडतोय.
अरे
आणि त्याचंही बरोबरच आहे, दुसऱ्यांनी आपल्यावर आक्रमण करण्यापेक्षा आपले शस्त्र अगोदर तयारच पाहिजेत, त्याच्यासाठी ही तयारी सुरू आहे.
दीदीला बोलव, दीदीला बोलव ना.
आता हे बलून भरायला जरा कसोटीच आहे.
भरायला दुसरं आणायला पाहिजे होतं.
ठीक आहे, पण भरूया. काय म्हणतात ते बालहट्ट.
बघा आई कशी मारते बघा.
वाव. मी तुम्हाला मारू.
आता नाही, थोड्या वेळाने. रा, राजूरच्या अंगावर, राजूरच्या.
मला पण गाठ बांधता येत नाही. गाठी मला पण नाही मारता येत,
हो का?
बघा त्याला त्या फुग्याची गाठ बांधेपर्यंत सुद्धा दम नाहीये, घेऊन आहे असा पळाला. आता काय करायचं लेकरांचं. आणि हे बघा, हे आली त्याची फ्रेंड, पूर्ण तयारीमध्ये आली.
अरे
हा, तिकडं भरपूर घेते दक्ष, दीदी कशी घेते बघ.
Happy Holi, happy Holi.
हा, दोन्ही हाताने घेते दक्ष.
मला नाही खेळायची.
हॅपी Holi. इकडं
मला नाही खेळायची.
हॅपी Holi.
Happy Holi. ही कॅरी करू शकतो आपण.
हातात नको.
दुसरं गाणं लाव. हा, म्हण.
किती वेळ झाला मी हे बलून भरते, मी भरपूर भरले होते आणि हे त्याच्यातले एक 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 घेऊन जात आहेत. आणि मला असं वाटतं अरे मी चार पाचच अजून पण चार पाचच बलून भरलेत.
मी तुझी पिचकारी असं करू नको. अगं अगोदर बघू दे.
काय बघायचंय?
हे पिचकारी आई मला असं करायचंय.
अगोदर कलर आहे ना. वाव.
थांब थांब थांब, हे पाणी ठेवल्यानंतर आता फुटत नाही दादू, म्हणून पाणी ठेवलं. ॲक्च्युली मला अगोदर ना ड्रेसच घालायचा होता, पण मला रील पण बनवायचे होते म्हणून मी साडी वेअर केली आणि छान छान रील बनवल्या, त्या मी पोस्ट पण केल्या, बघितल्या नसल्या तर जाऊन
हे लय राड आहे.
ते नाही राहू दे.
बघा. आणि त्यानंतर आता Holi
गेलं का
हम्म.
खेळायला बाहेर जायचं म्हटल्यानंतर ड्रेस वेअर केला, कारण की आता इथे खूप भिजवतात.
हॅलो, चला आता Holi खेळायला सगळ्यांसोबत या तुम्ही पण. कुठे ठेवली का तरी?
आता
ए वा वा, तसं तोंड भरवायचं नाही, मला नाही आवडत बघा असलं. इथं लावा फक्त. ठीक आहे, बस. हे असं पहिल्यांदा, आता बघा नंतर.
स्वतः दुसऱ्याला लावणार हा, आणि हा स्वतः दुसऱ्याला लावणार आणि स्वतः लावत म्हणू नाजूक थोडंच लावा, हे लागा ते करा. अरे काय Holi आहे का नाही मग असं थोडी असतं,
आता ही ही सुरुवात आहे, आता लास्ट ही सुरुवात आहे. ऐका, ही सुरुवात आहे, आता लास्टच बघा आमचे अवतार. ओके,
ते तर होणारच आहे.
ही सुरुवात आहे फक्त.
पण सुरुवातीलाच मला कसं केलंय हे असं असतं. तुम्ही पण या खेळायला.
आता झालं आमचा रंग लावायला सुरुवात. आता एवढे छान छान चेहरे लास्टला बघा कसे दिसतात.
जाजवीर मोबाईलवर मारू नको बाबा माझ्या. अरे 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 माझ्या नाही. हा जाज हे इथं अंगावर मार रे, तोंडावर नको मारू.
हॅपी Holi. चला तुमचा काढ, इकडे बघू, इकडे बघू.
हर्षताई राहते ते ते
हा आहे असाच कंटिन्यू.
झाला आता कॅमेरामॅनचं कलर लावायला चालू. आता कसं घ्यायचा कलर कोणी दिसलं की हे फक्त त्याच्यावर, इकडे तिकडे इकडे तिकडे.
हा, साईडला सर.
मग येते का ओळखायला मी आता बघा, नाही ना? फर्स्ट व्हिडिओ कसा होता आणि आता लास्टचा, तसं आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप मस्ती केली. पण मी सगळा व्हिडिओ अपलोड नाही करू शकत, त्याच्यातला थोडं थोडं जे जे छान छान मुमेंट आहेत ते मी अपलोड करते. आणि इथं आम्ही आता मग फोटो सेशन चालू केलं आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, मस्ती केली.
अजून एक पाणी टाक रे,
कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ब्लॉग मला कमेंट लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा.
पाणी टाक टाक.
एवढे सगळेजण एकत्र आलेत तर त्यात म्युझिक पण सुरू आहे, मग थोडासा डान्स तर बनतोच.
हा, वन टू थ्री.
मग आम्ही सगळ्यांनी केला डान्स.
अजून एक.
तुम्ही कशी Holi साजरी केली मला नक्कीच सांगा.
हा
चला तर मग बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching.
हा.